अर्थमंत्री अजित पवार राज्याचा अर्थसंकल्प सादर करणार. अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष, आश्वासनांची खैरात होण्याची शक्यता. राज्यातील मुलींना पदवीपर्यंत मोफत शिक्षण, शुक्रवारी अर्थसंकल्पात घोषणा होणार. विधानसभेत आर्थिक पाहणी अहवाल सादर. आर्थिक विकास दर 7.6% वाढण्याची शक्यता. कृषी क्षेत्रात 1.9% वाढ अपेक्षित. महायुतीत भाजपाला दादा नकोसे, भाजपा आमदारांसमोर कार्यकर्त्यांची मागणी. आमदार राहुल कुल यांच्यासमोर भाजपा कार्यकर्त्यांची भडास. उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीसांचा लिफ्टमधून एकत्र प्रवास. ती लिफ्ट 6व्या मजल्यावर जात नाही, मुख्यमंत्री शिंदेंची लिफ्ट प्रवासावर प्रतिक्रिया. भाजपा नेते चंद्रकांत पाटील उद्धव ठाकरे भेट. पदवीधर मतदारसंघाच्या निवडणूक निकालापूर्वीच अनिल परबांना दिला पेढा. मविआ पुन्हा उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करणार, राऊतांची मागणी. पटोले पवार मान्य करतील का? योग्य वेळेस मुख्यमंत्रीपदाचा चेहरा देणार, उद्धव ठाकरे यांची भूमिका. पंकजा मुंडेंना बीडमधूनच दगाफटका. शिंदे समर्थकानं मतदान फिरवलं. जिल्हा प्रमुखांची वादग्रस्त ऑडिओ क्लिप व्हायरल. पीक विम्याची भरपाई की थट्टा, संभाजीनगरात शेतकऱ्यांच्या खात्यात 75 रुपये. उद्धव ठाकरे यांनी विचारला सरकारला जाब. लोकसभेतून धर्मदंडाला हटवा, समाजवादी पक्षाची मागणी, भाजपाचा आक्षेप. भारतानं इंग्लंडला लोळवलं. भारताची 10 वर्षानंतर अंतिम फेरीत रुबाबदार एंट्री.